नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. जगभरात एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार बावीसच्या दरम्यान सात लाख पासष्ट हजार लोकांचा मृत्यू आणि चार पूर्णांक दोन ट्रिलियन डॉलरचं नुकसान झाल्याचं एका रिपोर्टमध्ये अधोरेखित करण्यात आलंय. आता या सात लाख पासष्ट हजार लोकांच्या मृत्यूचं नेमकं कारण काय असा प्रश्न तुमच्या मनात नक्कीच आला असेल. तर त्याचं उत्तर आहे हवामान घटनांमधील तीव्र स्वरूपाचे बदल, जसं की उष्णतेच्या लाटा, पूर आणि चक्रीवादळ. हा अहवाल नेमकं काय सांगतोय? मागील तीस वर्षात हवामानातील तीव्र बदलांमुळे भारताचं किती प्रमाणात नुकसान झालंय आणि सर्वाधिक फटका कोणत्या देशाला बसलाय, या सगळ्यांची आज आपण the Agrowon शोमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हवामान बदलाच्या फटकानं शेतकरी जेरीस आलेला आहे. उष्णतेच्या लाटा, पूर, चक्रीवादळानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होऊ लागलंय. कधी अवकाळी धांदल उडवून देतो तर कधी उष्णतेच्या लाटा पीक करपून टाकतात. त्यामुळं हवामानातील तीव्र बदलांचा झटका सर्वाधिक शेतकऱ्यांना सोसावा लागतोय. त्यामुळंच हवामान बदल हेही शेतकऱ्यांसमोरचं एक मोठं संकट ठरलंय. आता हवामान बदलामुळं मागील तीस वर्षात भारताच्या अर्थव्यवस्थेचं किती नुकसान झालंय तर एकशे ऐंशी अब्ज अमेरिकन डॉलरचं. आणि त्यामुळे जर्मन वॉचनं प्रकाशित केलेल्या दोन हजार पंचवीसच्या क्लायमेट रिस्क इंडेक्समध्ये भारत सहाव्या क्रमांकावर आहे. दोन हजार एकोणीसमध्ये भारत सातव्या क्रमांकावर होता याच इंडेक्समध्ये, आता सहाव्या क्रमांकावर आलाय. पण क्रमवारी कशी ठरवली जाते ते पुढे सांगतो. पण या इंडेक्समुळे देशातील हवामान बदलाचं संकट अधिक गहिरं होत असल्याची चिन्ह स्पष्टपणे दिसू लागली आहेत. आता तुम्ही म्हणाल, Germanwatch climate risk index काय आहे? तर Germanwatch हवामान बदलांचा मानव आणि पर्यावरणावर आर्थिक स्वरूपात होणाऱ्या परिणामाचं विश्लेषण करणारा एक थिंक टँक आहे. दरवर्षी जर्मन वॉचकडून Climate Risk Index प्रसिद्ध केला जातो. Germanwatch इंडेक्समध्ये हवामान बदलाच्या घटनांचा देशाच्या आर्थिक आणि मानवी परिणामावर कसा परिणाम होतो याचं मोजमाप केलं जातं आणि त्यानुसार क्रमवारी ठरवली जाते. म्हणजे यामध्ये सर्वाधिक फटका बसलेल्या देशांची क्रमवारी ही पहिल्या क्रमांकावर असते. या क्रमवारीत सहा क्रमांकावर आहे भारत आणि त्यामुळं ही देशासाठी धोक्याची घंटा आहे. Germanwatch इंडेक्सनुसार भारतात एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार बावीस दरम्यान हवामान बदलाच्या चारशे घटना घडल्या. त्यामध्ये एकोणीसशे त्र्याण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि दोन हजार तेरामध्ये महापुराचा फटका बसला, तर दोन हजार दोन, दोन हजार तीन आणि दोन हजार चौदामध्ये उष्णतेच्या लाटांचा फटका देशाला बसला. त्यामुळं देशातील हवामान बदल म्हणजे तीव्र स्वरूपाची हवामान बदल ही एक गंभीर समस्या म्हणून देशासमोर उदयास आली आहे. Germanwatch Climate Risk इंडेक्समध्ये जगभरात हवामान बदलाचा सर्वाधिक फटका बसलेल्या देशांमध्ये आफ्रिका, आशिया, लॅटिन अमेरिकेतील अविकसित आणि विकसनशील देशांचा समावेश आहे.
डोमिनिका यासारख्या राष्ट्रांना तर तीव्र हवामान बदलांमुळे देशाच्या एकूण सकल राष्ट्रीय उत्पादनापेक्षा म्हणजे जी डी पीपेक्षा अनेक पटीनं फटका बसल्याचं या अहवालात, या इंडेक्समध्ये सांगण्यात आलंय. डोमिनिका हा एक चहूबाजूनं समुद्रानं वेढलेला एक द्वीप आहे, त्यामुळं तिथे हवामान बदलाचा सर्वाधिक फटका बसलाय. या इंडेक्समध्ये कोणत्या देशाची क्रमवारी आहे तर तेही तुम्ही पाहून घ्या. पहिल्या क्रमांकावर आहे डोमिनिका, दुसऱ्या क्रमांकावर चीन, तिसऱ्या क्रमांकावरती होंडुरास, चौथ्या क्रमांकावरती म्यानमार, पाचव्या क्रमांकावरती इटली, सहाव्या क्रमांकावरती भारत, सातव्या क्रमांकावरती ग्रीस, आठव्या क्रमांकावर स्पेन, नवव्या क्रमांकावरती वानुआतू आणि दहाव्या क्रमांकावरती फिलिपिन्स आहे. तीव्र हवामान बदलांमुळे जगभरात मागील तीस वर्षात सात लाख पासष्ट हजार लोकांचा मृत्यू झालाय. त्यामध्ये दुष्काळामुळे पंचवीस हजार सव्वीस लोकांचा मृत्यू झालाय, तर त्यामध्ये नुकसान झालंय शून्य पूर्णांक सत्तावीस ट्रिलियन अमेरिकन डॉलरचं. तर पुरामुळं दोन लाख पाच हजार लोकांचा जगभरात मृत्यू झालाय आणि त्यामुळे एक पूर्णांक तेहतीस ट्रिलियन अमेरिकन डॉलरचं नुकसान झालंय. उष्णतेच्या लाटेमुळं दोन लाख पंचवीस हजार सहाशे लोकांचा जीव गमावला गेलाय, तर त्यामुळे नुकसान झालंय शून्य पूर्णांक बत्तीस ट्रिलियन अमेरिकन डॉलरचं. वादळामुळे दोन लाख चौसष्ट हजार लोकांना जगभरात आपला प्राण गमवावा लागलाय, त्यामुळे दोन पूर्णांक तेहतीस ट्रिलियन अमेरिकन डॉलरचं नुकसान झालंय. जंगलातील वणव्यांमुळे तीनशे सहासष्ट लोक मृत्युमुखी पडली, तर शून्य पूर्णांक सोळा ट्रिलियन अमेरिकन डॉलरचं नुकसान आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळं त्रेचाळीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस लोकांना आपला जीव गमवावा लागला असून शून्य पूर्णांक पासष्ट ट्रिलियन अमेरिकन डॉलरचं नुकसान झालंय. एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार बावीस दरम्यान जगभरात हवामान बदलांमुळे चार पूर्णांक दोन ट्रिलियन अमेरिकन डॉलरचं नुकसान झाल्याचंही या इंडेक्समध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलंय. त्यामुळं हवामानातील तीव्र बदलांचा फटका जगभरात बसू लागलाय. भारतही त्याला अपवाद नाहीये. देशातील तीव्र स्वरूपाच्या हवामान बदलामुळं शेती आतबट्ट्याचा धंदा झालाय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हवामानातील चढउतार हिरावून घेतायत. यावर केंद्र सरकार मात्र थातुरमातुर घोषणा करण्यापलीकडे जाण्यास तयार दिसत नाही. संसदेत अलीकडे सादर करण्यात आलेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात हवामान बदल अनुकूल वाण निर्मितीच्या वल्गना करून अर्थमंत्र्यांनी जुनेच पाढे पुन्हा एकदा वाचून दाखवले, परंतु प्रत्यक्ष मात्र हवामान बदलाचा सामना करण्यासाठी दीर्घकालीन धोरणात्मक उपाययोजनांना हात घातला नाही. हवामान बदलावर एकच एक उत्तर असू शकत नाही, पण आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवर काही संस्था अभ्यास करून आपापल्या परीनं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतायत. परंतु केंद्र सरकारला मात्र हवामान बदलांच्या संकटाचं अद्यापही गांभीर्य आलेलंच दिसत नाहीये. अन्यथा हवामान बदलाशी भिडण्यासाठी दीर्घकालीन ठोस धोरणात्मक निर्णयाच्या दिशेनं या अर्थसंकल्पात पाऊल टाकल्याचं दिसलं तरी असतं.
त्यामुळे असंच म्हणावं लागतंय की केंद्र सरकारला अजून जागच आलेली नाही आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला या क्लायमेट रिस्क इंडेक्सबद्दल काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमचं वर्षाकाठी हवामानातील तीव्र बदलामुळे किती नुकसान होतंय त्याचाही तुम्हाला एक काही अंदाज सांगता आला, त्याची काही आकडेवारी सांगता आली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुमच्या कमेंट ह्या आवर्जून वाचत असतो. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.